एक वेळ होती जेव्हा केदार शिंदेचं नाव घेतलं की मराठी सिनेमाचा एक विश्वासार्ह चेहरा डोळ्यासमोर यायचा. अगं बाई अरेच्छा, माझा नवरा तुझी बायको आणि बाईपण भारी देवासारखे हलके फुलके पण भिडणारे चित्रपट त्यांनी दिले. त्यांची पटकथा असो, संवाद असो की विनोद, सगळ्याच गोष्टी अगदी नखशिखांत आपल्याला गुंतवून ठेवायच्या. या सगळ्या सिनेमांनी प्रेक्षकांना निखळ आनंद दिला आणि मग दोन हजार पंचवीस मध्ये आला झापुक झुपूक, नव्या दमाच्या नायकासह. Bigg Boss Marathi पाचचा विजेता सूरज चव्हाण, ज्याची फॅन फॉलोविंग अफाट आहे, त्याने मुख्य भूमिका केली आहे. लोकांचं कुतूहल वाढलं, कारण केदार शिंदे आणि सूरज चव्हाण ही नवी जुगलबंदी काहीतरी भन्नाट घेऊन येईल असं सर्वांना वाटलं होतं. झापुक झुपूकचा ट्रेलर आला आणि बघता बघता सोशल मीडियावर चर्चा रंगली. गाणी टपोरी, गावरान स्टाईलची आणि सूरज चव्हाणचा डायलॉग, त्यामुळे हा चित्रपट थेट भिडणार असं वाटलं होतं. ट्रेलर बघून अनेकांचं पहिलं वाक्य होतं की सिनेमा धमाल असणार बुवा, ही जोडी काहीतरी भन्नाट करणार आहे, सूरज म्हणजे पुढचा स्टार. पण जे अपेक्षित होतं ते झालंच नाही. चित्रपट प्रदर्शित झाला, पोस्टर झळकले, गाणी वाजली, पण थिएटरमध्ये खुर्च्या रिकाम्या राहिल्या. प्रेक्षक कुठे हरवले होते? का झापुक झुपूकच्या गाडीचा एक्सिलेटर लागला नाही? या सर्व गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. नमस्कार, मी ऋतुजा, वन इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, केदार शिंदे यांचे आपण बरेच सुंदर सिनेमे पाहिले आहेत. त्यांच्या सिनेमात एक खास गोष्ट असते, गावरान मातीचा गंध, खरेपणाचं मिश्रण आणि मनाला भिडणारा विनोद. म्हणूनच लोकांना त्यांच्याकडून काहीतरी खास, काहीतरी चांगलं हे अपेक्षित असतं. पण झापुक झुपूक मध्ये ही जादू कमी पडली असंच म्हणावं लागणार आहे. सूरजचा झापुक झुपूक चित्रपट रिलीज होऊन आता तीन दिवस झालेत. हा चित्रपट पहिल्या दोन दिवस चांगला कमाई करू शकला, मात्र तिसऱ्या दिवशी चित्रपटाच्या कलेक्शन मध्ये घसरण पाहायला मिळतीये. पहिल्या दिवशी थिएटरमध्ये मोजके लोक, दुसऱ्या दिवशी काही ठिकाणी शो रद्द झाले, तिसऱ्या ठिकाणी कंटाळवाणा शब्द कमेंट्स मध्ये दिसला. मीडिया रिपोर्टनुसार झापुक झुपूक चित्रपटाने पहिल्या दिवशी चोवीस लाख, दुसऱ्या दिवशी चोवीस लाख, तिसऱ्या दिवशी एकोणीस लाखांची, म्हणजेच एकत्र काय तर सदुसष्ट लाखांची एकूण कमाई केली. हा चित्रपट एका गावरान पोराचा शहरात आल्यावरचा संघर्ष आहे, प्रेम आणि एका वेगळ्या धाटणीचा विनोद. पण तो विनोद, तो संघर्ष प्रेक्षकांपर्यंत पोहोचत नव्हता, कारण स्क्रिप्टमध्ये ती जुनी जादू नव्हती. केदार शिंदेची स्टाईल, लपवा छपवीतून विनोद, भावनामधून गालात हसू, ती फारशी जाणवली नाही. दुसरं कारण म्हणजे सूरज चव्हाण, तो एक फ्रेश चेहरा आहे, पण अभिनयाच्या बाबतीत अजून फिनिशिंग यायची गरज आहे. रियालिटी शो मधून स्टार होणं आणि सिनेमात नायक होणं यात खूप फरक असतो. त्याचा अभिनय काही ठिकाणी ड्राय वाटला, तो मोठ्या पडद्यावरचं वजन पेलू शकतो का, हा प्रश्नही प्रेक्षकांच्या मनात उभा राहिला. आणि हो, मार्केटिंग, जिओ स्टुडिओ सारखी मोठी कंपनी असूनही झापुक झुपूकचं प्रमोशन प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचू शकलं नाही.
ट्रेलर पाहताना वाटलं होतं की काहीतरी भन्नाट येत आहे, पण थिएटरमध्ये त्या अपेक्षा फिसकटल्या. केदार शिंदेसारख्या दिग्दर्शकांकडून अजून काहीतरी हटके अपेक्षित होतं. त्यांचं नाव आजही आदरानं घेतलं जातं, पण झापुक झुपूक मात्र त्यांच्या यादीतील फसलेली संकल्पना ठरली आहे. मग मित्रांनो, प्रश्न उरतो, झापुक झुपूक फसलाय का, की आपल्याला आपल्या अपेक्षा जरा जास्त होत आहे असं वाटतंय? तुमचं काय मत आहे खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि हा चित्रपट पाहिला असाल तर हा चित्रपट कसा वाटला हे आम्हाला सांगायला विसरू नका. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी वन इंडिया मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
Subscribe to One India and never miss an update.